आज सकाळी Maharashtra राज्याच्या दृष्टीनं अतिशय मोठी वाईट घटना या ठिकाणी घडलेली आहे. राज्याचे नेते आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये बारामती येथे आज सकाळी 8:30 8:45च्या दरम्यान अपघाती दुःखद असं निधन झालेलं आहे. अजितदादांचा आणि आमचा परिचय 1985-86पासून त्या ठिकाणी पुण्यामध्ये आला. 1999मध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि पक्षाची स्थापना झाल्यानंतर संपूर्ण सूत्र Maharashtra राज्यासाठी अजितदादांनी त्या ठिकाणी आपल्याकडे घेतली आणि संपूर्ण राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाटचाल सुरू केली, पक्ष मोठा केला. 5 ते 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले अजितदादा अनेक खात्यांची जबाबदारी त्यांनी अतिशय यशस्वीपणे त्या ठिकाणी सांभाळली आणि म्हणून एक राज्याचं कणखर, एक प्रशासनामध्ये वचक असलेलं एक महानेतृत्व अजितदादांच्या रूपानं या ठिकाणी संपूर्ण Maharashtra आने त्या ठिकाणी पाहिलं. अजितदादांचा आणि माझा अतिशय जवळचा संबंध आला ज्यावेळी मी आदरणीय कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली 2005मध्ये श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन झालो आणि चेअरमन झाल्यानंतर अजितदादांना साहेबांच्या समवेत आम्ही भेटायला गेलो. त्यावेळी अजितदादांनी सांगितलं, कारखाना चांगला चालवा, मी तुम्हाला सगळी मदत करील. त्याच्यानंतर अनेक वेळा दादांच्या बरोबर आमच्या मीटिंग व्हायच्या. विशेषतः MSC बँकेचा कर्ज पुरवठा श्री गणेश सहकारी साखर कारखान्याला होता आणि या बँकेच्या मार्फत काही काम असेल तर अजितदादा, आम्ही त्यांच्या देवगिरी बंगल्यावर गेल्यानंतर अजितदादांचं कामकाज सकाळी 6, 6:15ला त्या ठिकाणी चालू व्हायचं आणि प्रथमतः ते गणेश कारखान्याचे पदाधिकारी मला नावाने ते बोलवायचे, त्यांना बोलवा, त्यांचं काय काम आहे ते मला काम बघू द्या आणि मग बाकीच्या लोकांनी मध्ये या, असं अजितदादांचं काम त्या ठिकाणी होतं. संपूर्ण Maharashtra मध्ये त्यांनी आपले चांगले कार्यकर्ते निर्माण केले आणि तळागाळापर्यंत काम करणारा मनुष्य, कार्यकर्त्यांची ओळख असणारा मनुष्य अजितदादांची ख्याती या निमित्ताने या ठिकाणी राहिलेली आहे. उद्योगधंद्यामध्ये अजितदादांनी त्या ठिकाणी Maharashtra मध्ये वाढावेत म्हणून खूप प्रयत्न केले. बँकाची सिस्टीम, बँकाचं व्यवस्थापन त्या ठिकाणी चांगलं राहावं म्हणून अजितदादांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले. विशेषतः हा शेतकरी नेता होता, शेतकऱ्यांचा नेता म्हणून अजितदादांची ख्याती त्या ठिकाणी राहिलेली आहे. आणि ज्यावेळी मनमोहन सिंग पंतप्रधान असताना संपूर्ण देशभर 72,000 कोटींचं शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, त्यावेळी अजितदादा माझ्या माहितीप्रमाणे Maharashtra राज्यामध्ये अर्थमंत्री होते. त्यावेळी आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेवरून Maharashtra मध्ये देखील 6200 कोटीचं कर्जमाफी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी करण्यात आली. असे अनेक प्रसंग आपल्याला सांगता येतील अजितदादांच्या बरोबर. अजितदादा या परिसरामध्ये ऊर्जा मंत्री असताना अनेक पॉवर स्टेशन त्यांनी या ठिकाणी दिले. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मोठं काम या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी केलं. ज्यावेळी 2008-9ला राहत्यामध्ये छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्सची ज्यावेळी निर्मिती होणार होती त्यावेळी आपल्या राज्याचे नेते आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी आम्हाला बरोबर घेतलं. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, आणि अजितदादांकडे ते आम्हाला घेऊन गेले. आणि आज छत्रपती कॉम्प्लेक्सची जी जागा आहे ती जलसंधारण विभागाची होती, ती राहत्याच्या विकासासाठी या गावाला मिळावी म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न झाला. अजितदादांना विखे पाटलांनी सांगितलं की बुवा राहत्याच्या विकासाचं मॉडेल आपल्याला तयार करायचं आहे, ही जागा दिली तर आम्हाला बरं होईल, तुमचे पण कार्यकर्ते आमच्या समवेत आहे या मुद्द्यावर. अजितदादांनी लागलीच त्याच ठिकाणी मान्यता दिली आणि त्यांनी एकच सांगितलं की फक्त माझे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी निवासस्थानासाठी मला एक 21 गुंठे जागा तुम्ही त्या ठिकाणी ठेवा. आणि मग ती जागा सुद्धा त्या ठिकाणी तिथं ॲक्वायर झाली ती जागा, आणि ती 21 गुंठे जागा आज तशीच आहे. आणि म्हणून एक कणखर नेता, प्रशासनामध्ये उत्तम पकड असणारा नेता आज आपल्यामधून गेलेला आहे. आज या परिसराचं खूप मोठं नुकसान या निमित्तानं झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये आज हळहळ त्या ठिकाणी व्यक्त होती आहे. पवार कुटुंबावर नव्हे तर संपूर्ण Maharashtra हे अजितदादांचं कुटुंब होतं आणि प्रत्येक कुटुंबातला घटक अजितदादांच्या बरोबर कामाच्या निमित्तानं त्या ठिकाणी जुळला गेलेला होता. माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी अनेक वेळा अजितदादांना भेटलो, अनेक प्रश्न त्यांनी माझे सोडवले, कारखान्याच्या कामकाजामध्ये सुद्धा खूप मदत त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी केली. आणि म्हणून अशा नेत्याच्या जाण्यानं निश्चितपणे Maharashtra ची हानी झालेली आहे, देशाची हानी झालेली आहे. मी व्यक्तिशः माझ्या कार्ले पाटील कुटुंबाच्या वतीनं, श्री गणेश सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आणि संपूर्ण या परिसराच्या वतीनं आदरणीय दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.